गोव्यातील अनेक दुकानं, रस्त्याकडेचे स्टॉल्स, हॉटेल्स, रेस्टॉरंट, बेकऱ्या आणि ज्यूस सेंटरमधून लोकांना आरोग्यास घातक ठरेल असे खाद्यपदार्थ विकत असल्याचं समोर येत असल्यानं एफ डी ए अर्थात अन्न व औषध प्रशासनानं त्यांना ताळ्यावर आणण्यासाठी धडक तपासणी मोहीम सुरू केली आहे. प्रशासनाचे अधिकारी कधी कुठल्या भागात पोहोचतील हे सांगता येत नाहीये. अचानक एखाद्या भागात ते छापा टाकून तपासणी करत आहेत. अशीच मोहीम अकरा एप्रिल रोजी म्हापसा आणि थिवी भागात राबवण्यात आली. या मोहिमेत अठरा आस्थापनांची झाडाझडती घेण्यात आली. यातील आठ आस्थापनं अतिशय गलिच्छ वातावरणात खाद्यपदार्थ बनवत असताना सापडले. गटाराच्या बाजूलाच उघड्यावर उकडलेले बटाटे सोलले जात असल्याचं देखील त्यांना दिसून आलं. किचनमध्ये सगळीकडे तेलकट थर साचले होते. भांडी घासण्याची जागा देखील व्यवस्थित नव्हती. याच कारणानं ही आठ आस्थापनं तात्काळ बंद करण्यात आली आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.